की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक संस्थापक छत्रपती शिवरांना मानांचा गुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अर्पित करतो आज मंचावर उपस्थित असलेले आपल्याला मार्गदर्शन करून या ठिकाणून पुढे गेलेले माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आपलेच अतिशय जवळचे असलेले सन्मानी आमदार परिणय फुकेजी प्रवीण दटकेजी मंचावर उपस्थित श्री दिलीप पाटील भुजबळ आमचे मित्र विनयजी दाणी आपल्या संघाचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदेजी भृंगराज परशुरामकरजी श्रीकृष्ण साळुंकेजी कमलाकर मांगले पाटीलजी निळकंठ थोरात पाटीलजी विजय घाडगे पाटीलजी साईनाथ पाटीलजी दादासाहेब काळभोर जब्बारभाई पठाण ज्ञानेश्वरजी महाजन गिरधर पाटीलजी शिवाजीराव कोलते पाटील बाजीराव कोटेजी राजेंद्र भामंद्रेजी हनुमंत देवकातेजी श्रीमती तृप्तीताई मांडेकर सुधाकरजी साठवणे दिलीपजी मिश्राम पाटील अनिलजी लोंगे योगेशजी मते रितेजी तुडुककर वीणाताई सेलूकर नंदाताई ठाकरे ममताताई तांबे लताताई उईके मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व तमाम पोलीस पाटील बंधू आणि पोलीस पाटील लाडक्या बहिणी मला अतिशय आनंद आहे की आज दोन हजार वर्षाचा इतिहास असलेली जी संस्था आहे त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पोलीस पाटलांच्या मध्ये मी उपस्थित आहे त्यामुळे पहिल्यांदा तर ही संस्था जिवंत ठेवली जागरूक ठेवली आणि समाजाची सेवा सातत्याने तुम्ही करता म्हणून तुम्हाला सर्वांना मी अतिशय विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आज आपण पाहतोय खरं म्हणजे मी गृहमंत्री आहे पण पोलीस पाटील देखील आपल्या गावचे गृहमंत्रीच आहेत कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये तुमचा देखील एक अतिशय मोलाचा वाटा आहे आणि आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी बोलवून माझा सत्कार घेतला मला धन्यवाद दिले खरं म्हणजे गृहमंत्री म्हणून काम करताना शिव्यात जास्त खाव्या लागतात आणि काही लोकांचा तर शौक असा आहे ते सकाळी उठल्यानंतर कॅमेऱ्यावर येऊन माझा राजीनामा मागितल्याशिवाय त्यांना अन्नच पचत नाही एखाद दिवशी जर राजीनामा मागितला नाही तर त्यांना अपचन होत पण मला एका गोष्टीचा आनंद आहे पोलीस पाटील संघटना अशी संघटना आहे की ज्यांनी मागे लागून काम तर करून घेतलं पण कोणी काम केलं हे ते विसरले नाही आणि त्यांनी या ठिकाणी बोलवून हा जो काही सत्कार या ठिकाणी केला मी खरोखर त्याबद्दल आपले आधार मानतो खरं म्हणजे मगाशी आमच्या भाऊंनी सांगितली गोष्ट खरी आहे की पद मानाचं होतं पण सन्मानाचं नव्हतं मानाच्या पदाला सन्मान मिळणं देखील गरजेचं होतं काळाच्या उघामध्ये व्यवस्था बदलली लोकशाहीमध्ये अनेक संस्था तयार झाल्या एक मोठी व्यवस्था आपण उभी केली आणि त्यामुळे मानाच्या पदाचं महत्त्व हे कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न चालला आहे का किंवा ते कमी होत आहे का अशी शंका निर्माण होत आणि त्यातूनच अनेक वेळा अनेक पोलीस पाटील संघटनेचे लोक मला ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस ते म्हणायचे की साहेब मला हिणवतात बिनपघारी फुल अधिकारी म्हणून मी त्यांना म्हटलं काळजी करू नका तुम्ही पगार तर घेत नाही मानधन घेता पण तुम्हाला फुल पगार येईल फुल अधिकारी अशा प्रकारचाच पर्जा आम्ही देणार आहोत आणि मागच्या काळामध्ये परणे फुके आणि विनय दाणी यांनी खूप पाठपुरावा केला त्यावेळेस आपण तीन हजारावरून साडेसहा हजारावर गेलो आणि यावेळी ज्यावेळी संघटनेचे लोक मला भेटले आणि या मंडळींनी मला सांगितलं मी देखील छंद बांधला म्हटलं आपण एकविसाव्या शतकात आहोत आणि एकविसाव्या शतकामध्ये मानाचं पद आहे आणि त्याला तुम्ही सहा साडेसहा हजार रुपये देता हे काही योग्य नाही आहे त्यामुळे आम्ही देखील म्हटलं छातीला लावा माती आणि करून टाका एका झटक्यात पंधरा हजार आणि आपण ते केलं आणि पाटील साहेब काळजी करू नका तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी मला सांगितलं असतं तर पैसे खात्यात जमा करूनच इथे आलो असतो पण मला जशी माहिती मिळाली मी आत्ता मुख्य सचिव गृह यांच्याशी बोललो आणि त्यांना आदेश दिला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोमवारी जिया ठेवून ते पैसे हे खात्यामध्ये गेलेच पाहिजे त्यामुळे हे जे आपले चार महिन्याचे पैसे आहेत हे खात्यामध्ये जातील आणि त्यानंतर दर महिन्याला ते योग्य प्रकारे खात्यामध्ये जातील ही सगळी व्यवस्था आपण केली आहे बजेटमध्ये पैसे ठेवले आहेत आपल्या सरकारमध्ये तुम्हाला माहिती आहे सरकारमध्ये काम चालतं फाईलनी आणि फाईलला गोगल लाईक घ्यायची पावलं असतात तर गोगल घ्यायच्या पावलाने ती फाईल चालते कधीतरी मग आम्हाला मला धक्का द्यावा लागतो धक्का दिला की बरोबर ती फाईल पुढे जाते तसा मी आज धक्का दिलेला आहे त्यामुळे आता चिंता करण्याचं कारण नाही आहे निश्चितपणे पण पड़ या निमित्ताने खरं म्हणजे तुमचं काम कसं आहे तर त्याबद्दल राष्ट्रसंत कुगुजी महाराजांनी सांगून ठेवलं आहे ग्रामगीतेमध्ये की गावात कसं असलं पाहिजे म्हणून गावी कोणी अन्याय केला दुःख दिले कोणा गरीब आला त्याचा प्रतिकाराची झाला पाहिजे गावा माझी नाहीतरी गुंडास पावे सुखती जशी स्वर काढवे दृष्टासी दया करुनी सोडवली द्यावी नवे हा धर्म त्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे गावात कुठल्याही गरीबाला त्रास झाला तरी त्या ठिकाणी जो त्रास देतो त्याला शासन झालं पाहिजे अन्यथा गाढवं देखील स्वयं सुटतील अशा प्रकारे जे तुकडोजी महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे ते गावामध्ये पूर्ण करण्याचं काम जर कोणी करत असेल प्रत्येक केवळ आणि केवळ तुमच्यामुळे आणि तुमच्या मदतीमुळे या ठिकाणी होत हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आज खरं म्हणजे काही गोष्टी आपण या ठिकाणी काही मागण्या देखील केलेल्या आहेत विशेषतः आपण एक दाखला दिला की मागच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील किंवा तत्सम जी गावातली पदं या पदांकरता एक जॉइंट कमिटी तयार झाली होती आणि मग त्यातनं त्यांच्याकरता वेगवेगळे निर्णय घ्यायच्या असा निर्णय झाला होता त्यात अंगणवाडी सेविकांचं वय हे साठ वर्ण पासष्ट झालेलं आहे आणि आपली मागणी आहे की आपलंही पोलीस पाटलांचं वय हे साठ वर्ण पासष्ट झालं पाहिजे मी आज तुम्हाला एवढंच सांगतो आपली मागणी मला योग्य वाटते त्याच्यावर <सथ> ती मागणी मी सकारात्मकतेनं पुढे घेऊन जाईल इथनं गेल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेन मंत्रिमंडळाशी चर्चा करेन आणि जर आपण एकत्रित समिती तयार केली होती आणि त्या समितीतल्या एका घटकाला आपण न्याय दिलेला आहे तर दुसऱ्याही घटकाला न्याय दिलाच पाहिजे निश्चितपणे हा माझा प्रयत्न असेल आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो जे होऊ शकतं त्याला मी हो म्हणतो जे होऊ शकत नाही त्याला मी नाही म्हणतो मी सकारात्मक म्हणतो याचा अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो यासोबत एक अजून फार चांगली आणि योग्य मागणी आपण केली आहे की जेव्हा पोलीस पाटील आमचे रिटायर्ड होतात त्यांना रिटायर्ड झाल्यानंतर काहीच मिळत त्यामुळे ही देखील अतिशय योग्य मागणी आहे फुल फुलाची पाकळी काही ना काही पुढच्या जीवनामध्ये त्यांना मिळालं पाहिजे या संदर्भात योग्य निर्णय राज्य सरकार निश्चितपणे घेईल हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो या व्यतिरिक्त देखील आपण अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत खरं म्हणजे हे निवेदन आपण यापूर्वी मला दिलेलंच आहे ज्याच्यामध्ये नूतनीकरणाचा कालावधी निश्चितपणे मी आपल्याला सांगतो मला देखील एक पटतं की दर पाच वर्षांनी नूतनीकरण भुजबळ साहेब आपण देखील पोलीसमध्ये आहात पहिल्या पाच वर्षानंतर आपण समजू शकतो पण त्याच्यानंतर दर पाच वर्षांनी नूतनीकरण हा थोडा अन्यायकारकच मला देखील वाटत याच्यामध्ये निश्चितपणे आपण बदल करू निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे याच्यामध्ये देखील आपण निश्चितपणे बदल करू रिक्त जी पद आहेत ती भरण्याची सुरुवात तर आपण ऑलरेडी या ठिकाणी केलेलीच आहे आणि कालबद्ध पद्धतीनं शंभर टक्के आपण पोलीस पाटलांची पदं ही त्या ठिकाणी घाणार आहोत आणि आता पोलीस पाटलांच्या भरतीमध्ये लक्षात ठेवा आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात येत आहेत आता त्यांना कोणी थांबवू शकत नाही आता तीस पस्तीस टक्के तुम्ही मगाशी म्हणालात ती चाळीस टक्क्याकडे चालला आहे लवकरच पन्नास टक्के भगिनी याच्यामध्ये दिसणार आहे पण हे आवश्यक देखील आहे आज बघा आपल्या समोर अनेक प्रश्न आहेत आणि त्यातला महत्वाचा प्रश्न जर काही असेल तर तो महिला सुरक्षेचा प्रश्न आहे आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात महिलांच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याचाराच्या चा घटना आपल्याला पाहायला मिळतात आणि दुर्दैवाने यातल्या अठ्ठ्याण्णव टक्के घटना या नातेवाईक किंवा मा जवळचे माहीत असलेले लोक त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून गाव पातळीवर आपल्याला सजगतेने देखील वावरावं लागेल आणि जनजागृती देखील करावी लागेल ज्या समाजामध्ये महिलांना सुरक्षा मिळत नाही सन्मान मिळत नाही तो समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही एका संक्रमणाच्या अवस्थेतनं आपण चाललेलो आणि या अवस्थेमध्ये अतिशय जागरूकतेनं आपल्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे की आमच्या ज्या बहिणी आहेत आमच्या ज्या मुली आहेत यांना न्याय मिळाला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यामध्ये कोणाचीही हिंमत ही महिलांना आणि मुलींना हात लावण्याची नव्हती तीच परिस्थिती जर आपल्याला आणायची असेल तर पोलीस पाटलांसारख्या आमच्या ज्या संस्था आहेत या संस्थांनी जर जबाबदारी स्वीकारली तर मला विश्वास आहे की गुणात्मक परिवर्तन हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करू शकू आणि म्हणून त्या दृष्टीने देखील आपल्याला एक, आप एक प्रयत्न करावा लागेल आपण अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहेत मेडिकल क्लेमचा आपल्याला त्या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे जरूर आपल्या आरोग्याच्या संदर्भात आपल्याला महात्मा फुले जनारोग्य योजना असेल मेडिक्लेमची वेगळी योजना असेल कुठल्या तरी योजनेमध्ये आपल्याला समाविष्ट करून आमचे जे पोलीस पाटील आहेत त्यांचा परिवार आहे यांना त्या ठिकाणी एखादा आजार झाला तर त्यांना मोफत उपचार मिळाला पाहिजे खरं म्हणजे आता आपण महाराष्ट्रातल्या बारा कोटी लोकांना त्या ठिकाणी महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या कक्षेत आणलेलंच आहे पण आपल्याला त्याचं स्पेशल कार्ड घेऊ त्या माध्यमातून कुठेही आपली किंवा आपल्या परिवाराची अडवणूक होणार नाही कोणाला दुर्दैवाने जर हॉस्पिटलला जावं लागलं तर संपूर्ण कॅशलेस पद्धतीनं कुठलेही पैसे न भरता सर्व प्रकारचे उपचार हे आपल्याला मिळाले पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न देखील निश्चितपणे या ठिकाणी आपण आपड़ करू आपण विशेषतः नव्याने नगरपालिका वगैरे जे क्षेत्र होतात त्या क्षेत्र तयार झाल्यानंतर आपल्या कायद्यानेही पदं ॲबॉलिश होतात आणि अचानकपणे हे जे काही होतं जरूर त्याबद्दल एखादी पॉलिसी आपण ठरवू अचानकपणे पड़े कालपर्यंत पोलीस पाटलांचं काम करणारा आज तू नाही असं त्याला सांगून देणं हे काही योग्य नाही आहे त्यामुळे त्या संदर्भात योग्य तो निर्णय योग्य ती कारवाई निश्चितपणे आपण करू आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगतो विशेषतः पाटलांचा सन्मान पोलीस, पोलीस अधिकाऱ्यांनी आणि महसुली अधिकाऱ्यांनी केले पाहिजे या दृष्टीनं एक एसओपी आम्ही तयार करू आणि त्या एस ओपीचा जी आर काढून पोलीस विभाग आणि महसूल विभागाला पाठवू जेणेकरून गावामध्ये काम करणारा आमचा जो पोलीस पाटील आहे त्याला पोलीस स्टेशनला किंवा महसुली अधिकाऱ्याकडे अपमानित व्हावं लागणार नाही त्याचा सन्मान त्या ठिकाणी राहील अशा प्रकारची व्यवस्था करणार आहे मी आपल्याला आश्वस्त करतो अनेक मुद्दे आपण या ठिकाणी मांडले आहेत सगळ्या मुद्द्यांचा उवाप मी करणार नाही पण मुंबईला गेल्याबरोबर या मुद्द्यांवर तात्काळ निर्णय घेण्याकरता ॲडिशनल चीफ सेक्रेटरी होम यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करून त्यांना एक महिन्याचा वेळ मी देणार आहे आणि एका महिन्यात या सगळ्या मुद्द्याचा निकाल त्यांनी लावावा अशा प्रकारे त्यांना मी सांगेन जेणेकरून आमच्या पोलीस पाटलांचे मुद्दे त्याच ठिकाणी राहतील मग अशी भाऊ म्हणाले जाता जाता देऊन जा अरे जाता जाता कशाला येणारी आपण चालू की नाही जाता जाता नाही जाता जाताही घेणार आणि येता येताही देणार याच्या पाठीशी तुम्ही सगळे आहात तो जाणार कुठे आहे त्यामुळे माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की शेवटी अधिकारांसोबत कर्तव्य येत असतात आणि अनेक वेळा आपल्याला काळ अधिकारापेक्षा जास्त कर्तव्य निभवण्याची साथ घालत असतो आमच्या पोलीस पाटलाने कोरोनाच्या काळात हे करून दाखवलं अधिकारापेक्षा जास्त कर्तव्याला ते जागे राहिले त्यातल्या अनेकांना खरं म्हणजे त्या ठिकाणी मृत्यू पत्करावा लागला शहीद व्हावं लागलं पण त्याची तमा तुम्ही बाळगली नाही मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे आम्ही सगळे पूर्ण ताकदीने भविष्यात देखील तुमच्या पाठीशी उभे राहणार तुमच्याकडनं अपेक्षा आहे की जी कर्तव्य तुम्ही स्वीकारलेली आहे प्रामाणिकतेनं ती कर्तव्य आपण निभावली पाहिजे समाजासमोरची जी आव्हानं आहेत मग महिलांच्या संदर्भातले अत्याचार असतील आमच्या गावातला जो गरीब आहे जो वंचित आहे जो दलित आहे जो आदिवासी आहे याचे अधिकार साबित राहिले पाहिजेत या संदर्भातले आपले कर्तव्य असतील अलीकडच्या काळामध्ये व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्यात सारखे जे काही अतिशय चुकीचे पायांडे आहेत हे शिरकाव करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला आपल्याला कसं थांबवता येईल या संदर्भात तुमचा प्रोएक्टिवनेस अत्यंत चांगला आपल्याला पाहायचा आहे आणि मग अशी सांगितलं की रिटायर झाल्यानंतर तंबाखू खायला देखील पैसे नसतात रिटायर झाल्यावर पैसे पण प्लीज तंबाखू खाऊ नका तंबाखूमुळे मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढलेलं आहे त्यामुळे व्यसनधिंपासला आपल्याला समाज कसा दूर करता येईल याचाही प्रयत्न हा आपण सगळ्या लोकांनी मिळून केला पाहिजे मी तुम्हाला सांगतो निश्चितपणे बावनकुळे साहेब तर पोलीस पाटलांचे घरचेच झाले त्यामुळे आमचे ते अध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांनी एखादा आदेश दिला की आम्हाला मान्य करावाच लागतो परणय फुकेजी असतील विनय गाणेजी असतील किंवा प्रवीण दटकेजी असतील हे तुमचेच आहे ते जेवढे माझे आहेत तेवढे तुमचेच आहे आणि त्यासोबत त्याचसोबत उल्लेख झाला मंगेश चव्हाण असतील आमचे गिरीश भाऊ असतील या सगळ्यांनी अभिमन्यू पवार असतील या सगळ्यांनी तुमच्या वतीनं तुमची वकिली वतीन, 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 अतिशय चांगली केलेली आहे त्यामुळे निश्चितपणे पुढच्याही काळामध्ये हे तुमची वकिली करतील आणि जेवढी जेवढी वकिली करतील तेवढा जेवढा त्याला प्रतिसाद आम्ही येतच राहणार आहे एवढंच आता मी त्यांना सांगतो आणि पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा आशीर्वाद बघा मी तुम्हाला सांगतो जीवनामध्ये आशीर्वादापेक्षा मोठी संपत्तीच नाही आहे ज्याच्या मागे आशीर्वाद असतो त्याला जन्मात काही कमी पडत नाही त्यामुळे मला तुमच्याकडनं काहीच ता नको मला तुमच्याकडनं तुमचा आशीर्वाद हवा तेवढा आशीर्वाद पाठीशी ठेवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं नव्हतं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र